तुम्हाला माहिती आहे, ट्रेडिंगमध्ये ना कधीकधी एक छोटासा बदल, अगदी छोटासा, पण तो खूप मोठे परिणाम घडवून आणतो. आज आपण बरोबर अशाच एका बदलाची गोष्ट पाहणार आहोत. एका ट्रेडरने आपला दृष्टिकोन, म्हणजे विचार करण्याची पद्धत कशी बदलली आणि त्यातून काय साध्य झालं, चला हे समजून घेऊया. चला, थेट मुद्द्यावर येऊया. हा आकडा बघा, अठरा हजार रुपये. आणि हे पैसे आलेत फक्त फक्त एका ट्रेडमधून. पण थांबा, ही गोष्ट फक्त ह्या नफ्यापुरती नाहीये. खरी कहाणी तर याच्या पुढे आहे. तर हा नफा आला कुठून? हा आला होता एका स्पेक्युलेटिव्ह ट्रेडमधून, म्हणजे एक out of the money call विकत घेतला होता. यालाच ट्रेडिंगच्या भाषेत होप व्हॅल्यूवर खेळणं म्हणतात. म्हणजे काय, तर फक्त एका आशेवर डाव लावायचा की भविष्यात किंमत वाढेल, बस. ठीक आहे, तो ट्रेड तर यशस्वी झाला, पण त्यामुळे एक खूप मोठा प्रश्न उभा राहिला. एक असा प्रश्न जो प्रत्येक ऑप्शन ट्रेडरच्या मनात असतो, बायर बनायचं की सेलर? आणि ही काही साधीसुधी निवड नाहीये. हा एक खूप मूलभूत, खूप महत्वाचा निर्णय आहे. इथेच ना बायर आणि सेलरमधला फरक एकदम स्पष्ट होतो. विचार करा, बायरकडे काय असतो? एक हक्क. तो त्या होप व्हॅल्यूवर खेळतो आणि स्वप्न बघतो अमर्याद नफ्याचं. याच्या अगदी उलट सेलर काय करतो? तो एक बंधन स्वीकारतो. त्याला फायदा मिळतो वेळेचा, म्हणजे जसा वेळ जातो तसा त्याचा फायदा होतो. यालाच आपण थीटा म्हणतो आणि या बदल्यात त्याला एक निश्चित प्रीमियम मिळतो. आता सेलरच्या बाबतीतल्या सगळ्यात सगळ्यात महत्वाचा शब्द कोणता असेल, तर तो आहे बंधन, ऑब्लिगेशन. याचा एकदम सरळ सरळ अर्थ आहे की जर बायरने आपला हक्क वापरला तर सेलरला तो सौदा पूर्ण करावाच लागतो, काहीही झालं तरी. आणि हे बंधन काय आहे हे समजून घेणं खूप म्हणजे खूपच महत्वाचं आहे. बरं, तर मग सेलर बनायचं ठरवलं तर सुरुवात कशी करायची? चला, ऑप्शन सेलिंग सुरू करण्याचा एक तुलनेने सुरक्षित आणि एकदम प्रॅक्टिकल मार्ग पाहूया. या स्ट्रॅटेजीचं नाव आहे कव्हर्ड कॉल. आता ही कव्हर्ड कॉलची प्रक्रिया आहे ना, ती एकदम सोपी आहे. स्टेप बाय स्टेप बघू. पहिलं, आपल्याकडे ती मूळ मालमत्ता, म्हणजे समजा B T C, ते असायला हवं. ओके, मग आपण त्याच्या विरुद्ध एक कॉल ऑप्शन विकतो, उदाहरणार्थ सत्याहत्तर हजारचा कॉल. हे केल्या केल्या आपल्याला लगेच प्रीमियम मिळतो आणि आपली एक्झिट प्लॅन पण तयार असते. एकतर पन्नास टक्के नफ्यात बाहेर पडायचा किंवा मग असाइनमेंट होऊ द्यायची. चला, आता जरा या ट्रेडचे आकडे बघूया. आपला अंदाज काय आहे की मार्केट न्यूट्रल राहील किंवा थोडंसं वर जाईल. आपण स्ट्राईक निवडला सत्याहत्तर हजारचा आणि आपल्याला लगेचच्या लगेच वीस हजार रुपयांचं क्रेडिट मिळालं. पण यातली सगळ्यात भारी गोष्ट कोणती आहे माहितीये? ती म्हणजे या ट्रेडमध्ये नफा होण्याची शक्यता, ती आहे तब्बल पंच्याहत्तर टक्के.
आता आपण बोलूया ऑप्शन सेलरच्या एका सिक्रेट वेपनबद्दल, एक असं शस्त्र जे नेहमी नेहमीच त्याच्या बाजूने काम करतं. ट्रेडिंगच्या जगात एक खूप फेमस म्हण आहे, थीटा हा सेलरचा मित्र आहे. आता याचा अर्थ काय? खूप सोपा आहे. जसा जसा वेळ पुढे जातो तशी त्या ऑप्शनच्या प्रीमियमची किंमत आपोआप कमी होत जाते आणि हाच हाच तर सेलरचा खरा फायदा आहे. आणि नुसतं म्हणणं नाहीये, आकडेवारी पण हेच सांगते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के ऑप्शन्स एक्सपायरीच्या दिवशी पूर्णपणे व्हॅल्युलेस होतात. म्हणजे त्यांची किंमत होते शून्य. आणि याचा सरळ सरळ फायदा कोणाला मिळतो? बरोबर, ऑप्शन सेलर्सना. ही वेळेची जादू अजून सोपी करून सांगतो. आपण जे उदाहरण बघतोय ना, त्यात दररोज प्रीमियममधून अंदाजे सहाशे रुपये कमी होत आहेत. म्हणजे विचार करा, काही न करता फक्त एक दिवस संपला की सेलरच्या खात्यात नफा जमा होतोय. किती भारी आहे हे! चला तर मग आता या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटाकडे वळूया. आता बघूया की हा जो सेलरचा दृष्टिकोन आहे तो स्वीकारल्यावर फायनली काय परिणाम झाला. तर फायनल रिझल्ट काय होता? या महिन्यात एकूण तीस ट्रेड्स घेतले गेले आणि त्यातला विन रेट किती होता? तब्बल पंच्याऐंशी टक्के. हा एक जबरदस्त विन रेट आहे. इतकंच नाही तर सरासरी रिस्क रिवॉर्ड रेशो पण one is to one point five इतका चांगला होता. याला म्हणतात सातत्यपूर्ण उत्पन्न. आणि ह्या सगळ्याचा अंतिम फायनल आकडा, ह्या महिन्याचा एकूण नफा आहे एक लाख एकोणऐंशी हजार सहाशे रुपये. हे आकडेच सांगतात की ही स्ट्रॅटेजी किती प्रभावी आहे. तर मग अ, या सगळ्या प्रवासानंतर, या सगळ्या विश्लेषणानंतर एक प्रश्न उरतोच, ट्रेडिंगमधली आपली ओळख काय असावी? एक बायर बनून त्या अमर्याद नफ्याच्या आशेवर जगायचं की एक सेलर बनून सातत्यपूर्ण कन्सिस्टंट उत्पन्नावर लक्ष केंद्रित करायचं? हा प्रश्न प्रत्येकानं स्वतःला विचारायला हवा.